कामगारांच्या प्रश्नासाठी आज मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र आलेलं पाहायला मिळतात आहे. माझ्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे कामगार नेते संजय कदम आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. मला सांगा, हा नेमका प्रश्न काय होता आणि काय तुम्हाला आश्वासन मिळालेलं आहे?
हा प्रश्न होता कामगाराच्या पगारवाढीचा. गेली सातत्याने आम्ही 2 वर्ष ह्या प्रश्नासाठी आम्ही झटतोय, भांडतोय आणि हे सर्व कामगारांना देखील माहिती आहे. आणि असं असताना 6 मार्च 2025ला मॅनेजमेंट RLCकडे आणि आमच्या 2 युनियनपासून जेव्हा 4,000ची सरसकट वाढ करायची सांगते त्यावेळी सर्वची 4,000ची वाढ ही कामगार झाली पाहिजे. आणि ती न होता डायरेक्ट कोणते नवीन युनियन एका 15 दिवसात जन्माला येते काय आणि त्यांच्यावरती जर मॅनेजमेंट बरोबर RLCकडे तुम्ही ॲग्रीमेंट करता, ही कोणत्या कायद्याची गोष्ट सांगा. मग ते कामगार कोणाचे आहेत, ते कामगारांनी पहिल्या युनियनला राजीनामा दिला की नाही, ही मान्यप्राप्त युनियन आहे की नाही, हे सर्व बघणं RLCचं काम होतं. परंतु गव्हर्नमेंट एजन्सी सर्व अशा विकल्या गेलेल्या आहेत, त्यांना त्यांना जबरदस्ती करतायत सर्व प्रेशर. आज सत्तेचा माज आणि सत्तेच्यामुळे हे सर्व झालेलं आहे.
कोण फसवणूक करतंय कामगारांची?
कामगारांची फसवणूक मॅनेजमेंट करते. आणि ही आता नवीन युनियन जन्माला जी आले, अखिल भारतीय कर्मचारी कामगार सेना संघटना, ह्या लोकांनी फसवणूक केलेली आहे कामगारांची, की जी पगारवाढ कामगार बघा आमच्याकडे नाही बोललेले आहे तर RLC सारखी एजन्सीकडे मान्य केलेलं आहे की आम्ही 4,000 लिखित आहे, पेपर आहेत आमच्या, सर्व डॉक्युमेंट आहेत, जे पुरावे आमच्याकडे लिहिलेले आणि तेव्हा RLCकडे पुरावे आहेत, त्यांची सध्याची RLC सही आहे. आणि त्यावेळेला जेव्हा मान्य करता कामगार 4,000 आम्ही मॅनेजमेंट की आम्ही 4,000 देतोय, तेव्हा तुम्ही कोण कामगाराचे पैसे कापणारे आणि खाणारे? तर हे चोर लोकांना आमचं जाहीर आव्हान आहे की जर येत्या 25 तारखेला जर आमची मागणी मान्य झाली नाही, आमच्या 3 प्रमुख मागण्या आहेत. एक तर पगारवाढ झाली पाहिजे, जो कामगाराचा 1 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता तो नाही, आम्हाला सरसकट सर्व कामगारांना परमनंट करायचं आहे. आणि दुसरं, आमचा जो पगार वाढ होता तो 24 एप्रिलपासून 2024 पासून मिळाला पाहिजे एरियस, हे आमची प्रमुख मागणी आहे आणि ती आम्हाला मान्य करण्यात.
राज्याच्या राजकारणात एक चर्चा आहे की शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र येतील. एका कामगारांच्या प्रश्नावरती तुम्ही एकत्र आलेला आहे, काय पुढे याबद्दल वाटतं?
यापुढे आमचे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यावरती निर्णय घेतील आणि तुम्हाला माहिती आहे की शिवसैनिक आदेशावर चालणार आहे, जो निर्णय होईल त्याला आम्ही सैनिक चालणार करणार, सपोर्ट करणार.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश शाह, मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.